25 मे रोजी फलटण तालुक्यामध्ये मोठी अतिवृष्टी झाली. या अतिवृष्टीने फलटण शहर व तालुक्यातील अनेक नागरिकांचे नुकसान झाले. यामध्ये या ठिकाणी आपण पाहू शकता, बाणगंगा नदी आहे. बाणगंगा नदीच्या परिसरामध्ये जी घरं आहेत, या घरामध्ये ह्या पुराचे पाणी गेल्यामुळे घरातील अन्नधान्याचे नुकसान झालेले आहे, संसारोपयोगी साहित्याचे नुकसान झालेले आहे. त्यासोबतच फलटण तालुक्यातील अनेक ओढ्या नाल्यांना सुद्धा पूर आला. त्या पुराचे पाणी सुद्धा अनेक लोकांच्या घरामध्ये घुसले आणि अतिवृष्टीने संपूर्ण फलटण तालुक्यामध्ये पूर परिस्थिती निर्माण झाली होती. यामुळे अनेक घरांचे नुकसान झाले, शेतीचे नुकसान झाले, शेतकऱ्यांच्या शेतातील माती वाहून गेली. त्यासोबतच जे बागायतदार शेतकरी आहेत, त्या बागायतदार शेतकऱ्यांच्या बागेचे सुद्धा मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले आहे. आपण पाहिलं तर 24 आणि 25 मे रोजी ज्यावेळेस अतिवृष्टी झाली, त्यावेळी कार्यतत्परता दाखवत फलटणचे जे नवनिर्वाचित आमदार आहेत सचिन पाटील, त्यांनी येथील फलटण प्रशासनाला सोबत घेऊन दौरा केला होता. त्यानंतर येथील स्थानिक लोकप्रतिनिधी, त्यामध्ये माजी आमदार दीपक चव्हाण, त्यासोबत श्रीमंत संजीवराजे आणि माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी सुद्धा या फलटण तालुक्यातील पूर परिस्थितीचा नुकसान ग्रस्त भागाचा दौरा केला होता. त्यामध्ये अनेक लोकांना त्यांनी दिलासा देण्याचं काम केलं. त्यानंतर सातारा जिल्हा प्रशासनाच्या वतीने जिल्हाधिकारी संतोष पाटील यांनीही दौरा केला आणि सर्वेक्षण पूर्ण झाल्यानंतर सर्वांना नुकसान भरपाई देण्यात येईल असं आश्वासन त्यांनी दिलं आहे. यानंतर आता महाराष्ट्र राज्याचे मदत व पुनर्वसन मंत्री फलटण दौऱ्यावर आलेले आहेत आणि या फलटण दौऱ्यावर आल्यानंतर फलटण शहरातील ज्या बाणगंगा नदीच्या परिसरामध्ये जे घरे आहेत, त्या घरांची पाहणी या ठिकाणी मकरंद आबा पाटील करणार आहेत. लोकशाही भारत, सागर चव्हाण, फलटण.
विश्वासाचे पंख अन
आकाशी भरारी.
डिजिटल नॉलेज सोबत आता
सॉफ्ट स्किल्स हो जरुरी.
आंतरराष्ट्रीय दर्जाचा परिपूर्ण कम्प्युटर कोर्स MSCIT.
कारण आता MPSCच्या विविध पदांसाठी MSCIT बरोबर आवश्यक असणारा महाराष्ट्र शासनाचा typing course Doctor BR Ambedkar IIT मध्ये उपलब्ध झाला आहे. याशिवाय नवीन युगातील आर्टिफिशियल इंटेलिजन्स मधील लर्निंगचे प्रात्यक्षिक आपण शिकणार आहात MSCIT मध्ये, तेही आमच्या रोबोटच्या माध्यमातून.
10वी आणि 12वीच्या विद्यार्थ्यांसाठी उन्हाळ्यातील स्पेशल बॅचेस. आजच संपर्क साधा.
Doctor BR Ambedkar IIT मध्ये. पत्ता: Doctor BR Ambedkar IIT, Monita garden, पहिला मजला, लक्ष्मीनगर. वेळ सकाळी 7 ते सायंकाळी 7 वाजेपर्यंत. तुमची निवड, आमची साथ, यश हमखास.